55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85, 90 रुपये, 95, 99 रुपये. सुप्रीकर मार्क 300 रुपये, 311 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 355 रुपये, 60 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 11 रुपये, 412 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 445 रुपये, एक 445 रुपये, 50 रुपये, 51, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 485, 90 रुपये, 95, 495 रुपये देऊ का? 495 रुपये करा. 25 रुपये, 51 रुपये, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 490 रुपये, 490 रुपये करा.
25. 55. 65. 75. 85.
809. 400 रुपये, 400 रुपये, 411 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये, 45 रुपये, 445 रुपये, 445 रुपये करा सध्याला. 300, 400 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 525, 550 रुपये, 600 रुपये.
700 म्हण ना, 700.
कदमचे 700 रुपये.
11 माझे.
711 रुपये, 51 झाले, 52, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85, 90 रुपये, 800 रुपये, 800 रुपये करा अक्षय.
70.
एक गावठी गवार 200, 225, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 21 रुपये, 51, 55 रुपये, 60 रुपये, 400 रुपये, 401 रुपये, 51 रुपये, 455, 70 रुपये, 470 रुपये करा सचिनला.
पाच हे धरून बरं का.
पाच चवळी 200, 250 रुपये, 300 रुपये, 351 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 400 रुपये एक FM.
पाच मध्ये तीन गेले, दोन बाकी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.